ए आबा, आला का?
काय रे?
काय चाललंय आबाला का भाव?
बोल की.
बरं आहे का? हा, मस्त दे तेवढी लागा.
हा, घे तुला कुठे.
हा, दुधाला नाही पोर असला लागा.
घे घे आर मज पण घे, संबळ पण वैरण पण घाल तिला.
काय लागा भाव लागा? हा, असं म्हण की मग.
हा, का तिला करे बाळा तुझा हे?
बरं, हिंडवून आण माझी म्हैस तेवढी.
हा हे हिंडवायली शेती वीर.
तुझे मसाला आणखी असं दे की.
हा.
हिंडवून असं दे.
मला मकच तुकडं दे मग.
काय म्हणाली बघ, कोण हाय मारला बघ, कोण हाय मारला बघ. काय रे पाटील?
काय रे?
आलो आलो, चल.
आलो आलो पाणी पिऊन.
बरं का आबा, ए तेवढं दिमय झालं.
होय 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 होय.
हो, आणि मस्त नाही हिंडवायला.
मकच एक तुकडं देत असला तर मग हिंडवा येणार, नाही नाही येणार.
अरे असं दिला भाव लागा.
ए तसं नाही मग मकाच एक तुकडं मला दे.
लगा ए लगा, असं दिला का? ए आबा, येड्या माझा राख.
तुझी तू बस हिंडव, दूध काढ, मला सांगू नको काय.
अरे माझा राखा एक माणूस नसते तिथं.
अरे नाही मग एक तुकडं दे की मला मग.
भाव शान आहे लागा आपला लागा.
नाही नाही, एक तुकडं दे.
अरे आबा, तुझ्यासाठी लागा.
अरे एक तुकडं दे.
ए कर लागा आबा.
एक तुकडं मला चालायचं मग.
काय लागा, बरं राहू नेला मस्त एवढी हो.
तुझी तुला मस्त घे.
ए चिकोल हाय का रे पोरानं तिकडं? ए आबा, हिरीकडे चिकोल आहे का रे? बोट घाला लागते मग. आबाला म्हणलं त्याच्या आईला दूध दूध खायला मस्त दे, आबा देतो म्हणतोय, बरं मग कसं तुकडे ते काय डोकं चालणार राव. दिदो आम्हाला पाणी आण बाया. दिदेव पाणी आण पप्पाला आपल्या. जातो ते कोकणीत चालू आहे जरा तिकडं. पावसा पाण्याच घेऊ द्या काम उरकून राहिलं म्हणजे तसं राहते. आले का बाया? ऊन तर मायदा चपापत या. कसं आहे ऊन? लय ऊन आहे या. आणि हे ऊन ताण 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 आपला भावानं राव, आपलं सगळं रस्तच बंद पडलं राव तळ्यानं. लय अवघड झालं या. इतकं बेकार कंडिशन झाले ना, पूर्ण रस्तं पॅक झाले आता पाण्यानं. लय म्हणजे असं हँग झालं आता. गुडघावर पाण्यात आम्हाला पलीकडे जायला लागतं या. गाडी सुद्धा जायला झाली या. सांडीतनं पाणी पाक तोंडावर आलं एकदम ह्याच्यावर रस्त्यावर पूर्ण रस्ताही झाला या. आणलं का बाई? आणा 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 आण. पाणी पितून जातो बघा हिरेकडे. ए आबाला आबाला मस्त
मनीषा गिरी भिवांती.
इथं फोन उचलले मला. हॅलो, हाय की नंबर सेव आहे तुमचा, बोला की. मसाला काय झालंय, गावाकडे पाऊस लय आहे, मसाला करायला अजून एक 2-4 दिवस लागल, मग थांबावं लागेल जरा तुम्हाला. हो हो, जरा एक 2-4 दिवसानंतर मग टाका ऑर्डर. हो हो, चालतं चालते हा. आणि इकडं हम्म. पोरीनो, तुझ्या बाई ती मस आहे ठेवली नाही, ती मस इथं जर ठेवली सोडून लावा. औ सकाळी तिथं काढायला लावा. काय बेफिक्री पण ती म्हैस इरी आहे बघा तो का ती साखळीला आहे का ती म्हस इरी या जावे खाते म्हणून तिला साखळी लावली आहे. मायदाळ चिकोल झालाय त्याच्या आईला, कसला चिकोल झालाय बघा. ही हो राडा राडा नसता पाऊसच बंद होईना हो. असं तुम्हाला सांगतो, एक एक दिवसही असा जायना तिथं पाऊस नाही, नुसता धुरळा केलाय पावसानं सगळीकडे. त्या सीना नदीला तर मायंदाळ पूर आला आहे लय. तुम्हाला सांगतो अफाट पूर, जिकडं बघल तिकडं पूर आला या. पाणीच लोकांच्या घरातनं पाणी शिरली ती अक्षरशः. हे असं असतंय निसर्गाचं, पडलं म्हणजे अफाट पडतं या, नाही म्हणजे नाही, लय पडतंय पडलं म्हणजे नको नको करून सोडतंय, इतकं पाऊस पडतंय या. ही बघा आमच्याकडं कशी रानाचं वाटोळ झालं या. बघितला नुसता असा राडा रबडी रबडी, ती खवा <coughs> खवा कसा असतो खवा, खव्यागत झालंय नुसतं, नुसती रबडी. कठीण झाड राणा. आता ही जीसीबीनेच राणं उखरा लागणार आहे मला बघा. राणं काय हाताला येत नाही. आणि मांजऱ्या बघा, असला काळा मांजऱ्या लागलाय, अवघड कंडिशन होऊन बसले सगळं ढिगारा झालं मातीचं. जिकडं बघेल तिकडं खडाकन माती, खडाकन माती. ही मुरुम आहे बघा अजून इकडं मुरुम पसरायचा आहे तिकडं. तुम्हाला सांगतो बघा, ही काळा पाषाण सेपरेटच ठेवला या न्यायला खडे क्रेशरला. दादासाहेब झालं का नाही चाल? दादासाहेब काय लागा सगळा राडा करून ठेवलाय नुसता चिखलातनं. बघा हे नुसतं चिखलात कसं झालं, नुसतं चिखल, पाणीच पाणी. खडीव लागात कशी माती टाकली आहे रे. काय लागा दादासाहेब
अरे तिला संपले तर
लयच बेकार मांजऱ्या लागलाय. खाली गेले चकारतय, डोळं नसते चकारतय. लाल रंगाच्या खाली बघा तसला मांजरा लागलाय आता, काळपट मांजरा.
उदर आणली आज पुढेच पण आहे रे कसं जेव्हा आता लगेच लागत आहे.
वरूनच पाणी पडतंय बघा, खालून काय अजून ही होईना झालं या.
आणतो नक्की.
पावसान परत धुतल्यागत झालं, जी माती होती ती धुतल्यागत झालं, कडकडे जी माती होती ती पूर्ण धुतल्यागत झाली बघा. हिर हिर अशी धुतल्या तर बोर ही उडून माती सगळी त्याला दाफाडात बसत होती.
पिना पिना उडवाय पिना.
लगा हिरवा मांजरी आहे काय रे?
नाही या पट्टीला मला एक राहिली.
हिरवा हिरवाच मांजऱ्या खायला लागला. हो दादा, हिरवा मांजऱ्या लागलाय. काळा आहे का हिरवा? हिरवा दिसतोय की वरनं. मांजरे आहे का पाषाण आहे? कायला खालनं मुंगळा लागतो का नाही एखादा? किती फूट गेले?
46.
हम्म?
46 गेले.
किती गेले?
46.
होय.
मध्ये.
गाळ्या आहे ना बराबर आहे?
24 बरोबर.
22, 23, 23 आज खाली
23.
गोल सगळी करू का? का कमी जास्त आहे?
नाही ना.
आहे ना? नुसता राडा झालाय बघा चिखला, नुसता राडा. पायपाव घालतील म्हणा तिकडे. बोरचं पाणी बिनी तर साठवाय झालं. तुम्हाला सांगतो, वरनं बाजार आहे तर भरपूर, काय अडचण नाही बघा. टिप्पी टिप्पी सगळीकडून सगळीकडून बारीक मोगळा आहे. बोरचं पाणी हे आपलं सोडाय चांगलं झालं आपलं. 2 दिवसात होतंय म्हणायचं बरोबर काम.
हा, पाच नाही नंतर करतो.
काल कुठवर होतं पाणी?
आपण वर आहे, बाहेर होतं बघ.
निघलं का मोटरला पुन्हा?
12 वाजता.
होय, 12 वाजता दोन पलट्या काढल्या का?
परत दोन पट्टे.
बघा, तलाव बिर आमचा आता फुल भरलाय बघा, एकदम फुल. आता रस्ता सुद्धा बंद होतोय.